आपण त्याला वीस वर्ष झाले मत करतोय लग्न अनेक ठेवला प्रत्येक लग्नात जाते जेवण करते फोटो काढते त्यानंतर धनंजय धावेकर यांना मी विनंती करतो की आपण फक्त तीन मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं सन्मान्य व्यासपीठ या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे मार्गदर्शक आमचं सर्वस्व या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राकड एक विकासाच्या दृष्टीनं सातत्यानं आपल्या जनसामान्याचा विकास कसा होईल हा ध्यास मनात बाळगून जनसामान्याबद्दल कणव असणारा आपला नेता म्हणजे आदरणीय डॉक्टर प्राध्यापक साव तानाजीराव सावंत साहेब साव, आणि आमचे मित्र मान्य श्री संदीप पापा मडके या सभेला वेळभावी मी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करतो फक्त एकच गोष्ट मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की महाविकास आघाडी आणि महायुती याच्यातला आजचा फरक पाहायचा असेल तर महायुतीमध्ये आमचे नेते आदरणीय पालकमंत्री सावंत राणा राणादा आमचे खोचरे साहेब असतील या मंडळीकडं पाहिल्यानंतर यांचं दैनंदिन रोज जनतेसाठी काही ना काही काम पाहायला मिळतं आपल्याला परंतु महाविकास आघाडीमध्ये आताचा जो उमेदवार आहे त्याच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीतलं एकतरी काम सांगण्यासारखं आहे का, का। याच जागेवर आम्ही दोन हजार सहा ला सभा केली साहेब पहिली त्या माणसाची याच जागेवर पहिला मेळावा दोन हजार सहा ला केला होता अठरा वर्षपूर्वी अठरा वर्षात वर्षा कार्यकर्ता म्हणून आम्हालाच त्याचं सांगण्यासारखं एक सुद्धा काम नाही फक्त कुठलाही किस्सा सांगत असताना लोकाला बदनाम करून सांगायचा बसमध्ये महिलेला जागा दिली तो किस्सा सांगताना कंडक्टरला बदनाम केलं गावातला फ्यूज गेला तर त्या लाईनमेनला शिवाय देऊन त्या लाईनमॅनला बदनाम करायचं काल परवा एक किस्सा सांगितला की कि चेक दिला आणि घरकुलाचा चेक देत नाहीत कशामुळे चेक देत नाहीत तर अधिकारी हजार दीड हजार रुपये घेतल्याशिवाय चेक देत नाहीत मग मी फोन करतो आणि ते चेक देतात हा किस्सा सांगितला एक क्लिप व्हायरल झाली त्या आरटीओला शिवे दिलेला क्लिप व्हायरल झाली का एक टिप्पर कुठल्या तरी पकडलं आता आम्ही साहेबांना काम करताना बघतो ना साहेब अधिकाऱ्याला बोलत असताना साहेब तो अडचणीत आहे त्याला मदत केली पाहिजे आणि त्याचं ते तेवढं काम करा असं विनंती वाजा बोलतात ह्याची भाषा त्या दिवशी अशी होती साहेब महिला माफी मागतो आरटीओ ला म्हणतो की तुझ्या जर गांडीत दम असेल तर आजमेराचे टिप्पर पकड म्हणजे डॉक्टर ला शिव्या देतो म्हणजे याचं काम काय फक्त अधिकाऱ्याला शिवाय देणं म्हणजे याला एवढं सुद्धा भान राहत नाही की हे अधिकारी आहेत शासकीय लवकरदार आहेत ह्याच्या बापाच्या घरचे सालगडी नाहीत एवढं सुद्धा भान त्याला राहत नाही आणि या सगळ्या गोष्टीचा जिल्ह्यातल्या नौकरदारांनी विचार करण्याची गरज आहे की हा त्याचं काम सांगण्यासाठी संबंध नोकरदाराची भ्रष्ट नोकरदार काम सुकार नौकरदार असं म्हणून त्यांच्या बढ्यातला दम काढण्यापर्यंत जातो याच वैयक्तिक काम काही नाही वैयक्तिक काम काही नाही त्या दिवशी बोलता बोलता असं म्हणला की जर कारखाना भांगार होता तर तुम्ही घेतला कशाला तर त्याला हे लक्षात आलं असेल तिथून रोज येता जाता ज्यावेळेस उसाचे ट्रॅक्टर उभा राहिले त्यावेळेस ते त्याच्या लक्षात आला असेल सावंत साहेबांनी कारखाना का घेतला ज्यावेळेस कामगाराच्या मोटरसायकल लाईन न लागतात त्यावेळेस लक्षात आला असेल कारखाना का घेतला आणि तिथून जायचं जर डोळं बंद करून जात असेल तर किमान घराच्या स्लॅपवर बसून त्या चिमणीतला निघालेला धूर बघून ह्याच्या बुडातून सुद्धा धूर निघाला असेल आपण भंगार केलेला कारखाना आपण भंगार केलेला कारखाना आम ज्यांना त्यांनी नेते मांडलं त्या नेत्याने चालू करून तिथं हजारो युवकाला काम दिलं हजारो शेतकऱ्याचा ऊस केला आणि तू भंगार केलेला कारखाना सावंत साहेबांनी त्याच आत्मीयतेनं घेतलेला आहे की मी ज्या भागातून निवडून जातो मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा ऊस केला पाहिजे त्या जिल्ह्यातल्या युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे जिल, त्या जिल्ह्यातल्या लोकांना मदत झाली पाहिजे याच उद्देशानं घेतलेला आहे एक शेवटचा किस्सा सांगतो आणि थांबतो ज्यावेळेस साहेब मराठवाडी मुक्तम संग्राम दिनाला आलात आपण त्यावेळेस आपल्याकडे एक मुलगी आली होती की माझ्या वडिलाला कॅन्सर झालाय साहेबांनी आमच्याकडे उपचाराला पैसे नाहीत साहेबांनी उपचार फुकट केला उपचार फुकट केल्याच्या नंतर पुन्हा ती मुलगी म्हणली की पहिल्या उपचाराला फार खर्च झालाय त्याच्यात आम्ही अडचणीत आहेत साहेबांनी विचारलं काय खर्च झालाय तिने एक अमाऊंट सांगितलं एक मिनिटात साहेबांनी ती अमाऊंट त्या मुलीला द्यायला सांगितली सांगण्याचं तात्पर्य काय आपण ज्याला वीस वर्ष झाले मतं करतोय लग्न अनेक जेवला प्रत्येक लग्नात जाते जेवण करते फोटो काढते टाकते पण एका तरी लग्नात आयाराच एका तरी लग्नात आयर केला बरं लग्नात आयार नको करू वीस वर्षाच्या कालखंडात आपल्याकडे एक पद्धत आहे वडील जर वारले तर मुलाचं लग्न एक वर्षाच्या आत करतात ह्याच्या वीस वर्षाच्या काळात एक पाच लग्न अशी झाली नसतील का वडील वारलेत म्हणून एक वर्षाच्या आत मुलीचं लग्न करायलेत त्या तरी लग्न ह्यानं मदत केलेलं ऐकलं तुम्ही कुणाला शिक्षणाला मदत केलेली ऐकलं कुठलं विकास काम केलेलं ऐकलं फक्त भंपकगिरीन भाषण भाषण भीतीच आहेत तुम्ही ऐकलं असेल दोन हजार सहा ला ज्यांनी भाषण ऐकली आम्ही जे दोन हजार सहा भाषण केलं का नाही साहेब तीच भाषण अजून बिकरतो स्क्रिप्ट बदललेली नाही अक्कल पाहिजे त्याला राजकारण फक्त बोलबच्चन करून होत नाही त्याच्यामुळं माझी विनंती आहे आप की आपल्याकडे काम करणारी माणसं आता आपल्याला मिळालेली आहेत आपल्यावर प्रेम करणारी माणसं मिळालेली आहेत म्हणून येणाऱ्या सात तारखेला तुम्ही घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबलं कि ते मतदान सावंत साहेबांनी केलेल्या मदतीला जाणार आहे सावंत साहेबांनी चालू केलेल्या कारखान्याला जाणार आहे त्या कारखान्यात मिळालेल्या रोजगार ज्या मुलांना मिळालं त्या मुलाच्या रोजगाराला जाणार आहे राणा दादांनी जे दवाखान्याला मदत केलेली आहे त्या मदतीला हे मतदान जाणार आहे आपलं मतदान वाया जाणार नाही आपण केलेल्या कामाला मतदान करायलोत तो नाही केलेल्या कामाला भंकसगिरी करून भाषण करून फक्त मी भविष्यात काहीतरी करू करतो म्हणून मतदान मागत आहे आता त्याचं भविष्य कधी आहे काळाने गेलं त्याचं लिक्रो आता मतदानाला येईल भविष्य कधी आहे ते माहीत नाही सांगायचं तात्पर्य आहे कामाला मतदान करा येणाऱ्या सात तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा एवढी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका धन्यवाद